It is called God. तुम्ही देव म्हणजे तरी नक्की काय समजतं? What is the definition of God? Impossible thing become possible, it is called God. जे कुणाला जमलं नाही ते ज्याला जमतं त्याला देव म्हणतात. म्हणजे पाच जणांना जमलं, एक्क्याण्णव वर्ष टिकलं आणि लाखो विद्यार्थी तयार झाले, यांना देवरूप म्हणतात. आणि देवाचं स्पेलिंगच आहे God, G O D. G is the generation, O is the observation and D is the dissolution. ते काय काय गॉड, गॉड म्हणजे तरी काय? G is the generation, O is the observation and D is the dissolution. उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या ताब्यात आहे त्याला देव म्हणतात. तुम्ही समाधानी कुटुंब जर बनवायचं असेल तर त्याला आध्यात्मिक ताकदच पाहिजे. आध्यात्मिक शक्तीशिवाय तुम्ही ही गोष्ट करू शकत नाही. आणि अध्यात्म आणि विज्ञान यांची इतकी सांगड आहे, पण विज्ञानवादी लोक अध्यात्माकडे निकट दृष्टीने पाहत नाही. नाहीतर ज्ञानेश्वरी आणि विज्ञान इक्वल आहे, इक्वल आहे. तुमची बौद्धिक क्षमता ज्ञानेश्वरी समजून घेण्याची नाही, म्हणून तुम्ही विज्ञानाकडे तिकडे चालता. आपण चित्रपट म्हणतो, पण चित्र हा पट हा शब्द ज्ञानोबारायाला सातशे वर्षापूर्वी माहित होता. तुम्ही आता विचार करताय, आता थोडंसं क्वालिफिकेशन झालंय आता तुम्ही, पण पाचव्या अध्यायामध्ये ज्ञानोबारायांनी सुंदरच ओवी लिहिली, संसार चित्र उमटे आणि मनोरूप पट फाटे. चित्रपट ज्ञानोबारायांना सातशे वर्षापूर्वी माहित.